बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी जो माजी पालकमंत्री आमचे नेते यशोमती ठाकूर यांच्या घरी जो दिवाळीचा किराणा पाठवण्याचा हा जो एक डिवचण्याचा प्रकार केला आहे, तर या संदर्भात एक अमरावती शहरातील युवकांचा प्रतिनिधी, युवक काँग्रेसचा पदाधिकारी म्हणून म्हणून मला त्यांना सांगावंसं वाटतं की आपण गरजूंना किराणा वाटता, आपण तो कुठून कसा वाटता तो आपला प्रश्न. आपण जो गरजूंना किराणा वाटता त्याला आमचा विरोध नाही, आपण तो वाटावा. मात्र त्या गरजू व्यक्तींच्या घरातील जे युवक आहेत त्यांच्या रोजगारासाठी आपण काय प्रयत्न केले हे देखील आपण जनतेला सांगितलं पाहिजे. आपल्या पक्षाच्या नावात आहे युवा स्वाभिमान, मात्र युवा म्हणजे युवक हा स्वाभिमान जगला पाहिजे, त्याला नोकरी मिळाली पाहिजे, तो स्वाभिमान जगला पाहिजे. याकरिता आपण कुठले प्रयत्न केले याचा खुलासा आपण केला पाहिजे. केवळ किराणाच्या वादात, किराणाच्या याच्यात रोजगाराचे मुद्दे, इतर मुद्दे आपण भटकवले नाही पाहिजे. या एम I D C मधल्या एवढ्या कंपन्या बंद झाल्या, भारत डायनामिक्स डायनामिक्स सारखी कंपनी निघून गेली, रोजगाराच्या संधी ज्या तरुणांच्या होत्या ते हिरावल्या गेल्या, अमरावती शहरातील तरुणांच्या, जिल्ह्यातील तरुणांच्या. या संदर्भात आपण लोकप्रतिनिधी म्हणून काय केलं हे आपण आज सांगायला पाहिजे. त्याच पद्धतीनं या रोजगाराच्या बेरोजगारीच्या समस्येमुळे जी संपूर्ण शहरात गुन्हेगारी वाढलेली आहे आणि या गुन्हेगारीला कोणाचा वय आहे प्रत्येकाला माहिती आहे. अवैध सट्टेबाजी, ऑनलाईन जुवा सेंटर आणि इतरही अवैध जे धंदे या शहरात बोकाळलेले आहे याला कोणाचा अभय आहे. आणि जी तरुणाई आज या गुन्हेगारीच्या गर्तेत चाललेली आहे त्यांच्या रोजगारासाठी आपण काय प्रयत्न केले हे आपण सांगायला पाहिजे. आणि आपण ज्या ज्या पद्धतीने आपण किराणा वाटता, तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही जर लोकप्रतिनिधीमधून यांच्या रोजगारासाठी प्रयत्न केले असते तर हेच तरुण, या घरातील तरुण तुमच्याकडनं किराणा न घेता प्रत्येक दिवाळीला तुमच्या घरी मिठाई घेऊन आले असते. तर अशा पद्धतीनं तरुणांसाठी तुम्ही काय केलं याचा तुम्ही आज खुलासा केला पाहिजे.